आणि त्याच्यात सगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. त्यांनी माझं ताट पाहिलं आणि त्यांनी कपडा हात लावला, बाबा तुम्ही हे. आता त्याच्यात नियम काय असतो, जेवढं खायचं असतं तेवढं खातात आणि सोडून देतात ताट. याला ते तेवढं अन्न पाहून ह्याची भूकच मेली ना. करोडपती शिकलेला माणूस आणि जे प्रेमाने वाढलं जातं त्यातला तुम्हाला मी चॅलेंज देतो, तुम्ही गडावर कधी या आणि तिथली भाजी खान घरात करायचा प्रयत्न करा, होणारच नाही, भगर होणार नाही. तर आम्ही काही स्वर्गातून आणतो का ह्या वस्तू? भगवान बाबाचं प्रेम आहे हो त्यात, म्हणून गोड लागतं ते. अन्न सुद्धा वाढत असताना प्रेमाने केलेलं असेल तर त्यात गोडी येते, प्रेमाने वाढलं तर गोडी येते, नाही तर स्वाद असतो. विठाला विठाला. आणि हे कळलं पाहिजे तुम्हाला. श्रीमंत आहात, चमचे वाढतात टेबलवर, पती पत्नी बसतात, वाढतात बिचारे, त्यांनी ठरवायचं जेवण काय बनवायचं. दोघंही कामाला आहेत ना, मुद्दा कळाला का? दोघंही काम. मी नवीन नवीन लंडनमध्ये गेलो होतो पंचवीस वर्षापूर्वी, मला काही ती संस्कृती माहीत नव्हती. ते प्रवचन वगैरे ऐकून एकाने मला चहाला नेलं, घडलेलं सांगतोय बरं का, लंडनमध्ये, मला माहीत नाही या गोष्टी. तर आम्ही, तो एकटा आला होता, गेलो आम्ही. <clears throat> तिथे एक बाई बसलेली होती, यांनी चहा केला दोन कप, एक मला दिला आणि एक त्यांनी घेतला. आता मला सांगा, तुमच्या घरामध्ये तिघं जण आहेत, बाई आहेत आणि आम्ही दोघं जण आहेत, नुसतं दोघं जण तुम्ही चहा पिणार का? बोला ना, कमीत कमी विचाराल ना, द्या नाही तर नका चहा घ्या. मी विचारलं, अरे हे दोनच चहा आहे, ती कोण आहे? म्हणजे माझी बायको आहे. मला झटकाच बसला हो. चहा कोणी केला? यांनी. बायको बसलेली आणि तिला चहा दिला नाही. मी म्हणलं, अहो असं कसं काय, आपण तो तिला तिला पाहिजे असेल तर घे ना म्हणे. मला वाईट वाटलं हो, ती चहा जाईल ना, पहिलाच झटका, हे असं कुठं पती पत्नी. मी त्या बाईला म्हटलं, अहो थोडंसं आणा कप, माझ्यातला अर्धा घ्या. नाही नाही म्हणे, माझे पती फार चांगले आहेत. काय म्हणली ती? माझे पती फार चांगले आहेत. अरे म्हणलं, तुला चहा दिला नाही, विचारलं नाही, तरी ती चांगली म्हणते. मी म्हणलं म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला चांगले आहेत म्हणजे? नाही, कधी कधी माझ्याकडे जर पैसे नसले तर घडाचं भाडं घेत नाहीत.
नाही, आणि तिथं आपली पोरं पाठवतात शिकायला. का म्हणतात ती बाई काय म्हणते, कधी कधी जर भाडं नसलं तर माझे पती मिस्टर भाडं घेत. मला कळेच नाही. अहो म्हणून तुम्ही पती पत्नी एका घरात राहतात आणि भाडं नाही, म्हणे इकडचा नियम आहे दोघांनी मिळून घराचं भाडं द्यायचं, ज्याचे मित्र येतील त्यांनी त्याचा स्वयंपाक किंवा चहा पाणी करायचं. म्हटलं मग पती पत्नी कशाचे? म्हणजे मॉडर्न, आधुनिकता. हे घडलं ना सांग. आणि हे पंचवीस वर्षापूर्वी घडलेत, गादीवर बसायच्या पूर्वी. आज काय परिस्थिती असेल माहीत नाही मला, किती पुढं पंचवीस वर्षात पुढे गेलं असेल, माझ्या डोक्यातच ते बसलं नाही. न्याय त्यावेळेस माझ्या डोक्यात होतं की ज्ञानेश्वरी आपल्याला इंग्लिशमध्ये करायची. म्हटलं असल्या लोकांना काय ज्ञानेश्वरी सांगायची, बरं आहे आपलं, चला पुन्हा भगवानगडाकडे. हे संस्कृती, हे शिक्षण आजही शिकलेल्या मुली पहा तुम्ही, कॉम्प्रोमाइज करत नाहीत ते. ती जर श्रीमंत असेल तर तिची इच्छा असेल नवरा पण श्रीमंत पाहिजे, आणि दोघांनी मिळून फ्लॅट घ्यायचा, दोघांनी. आणि नाही जमलं, वेगळे झाले तर फार गोड बोलतात, नाही आमचं जमलं नाही, आम्ही म्युच्युअल घटस्फोट घेतला, दोघांनी समजदारीने आम्ही वेगळे. अरे जीवन आहे तुमचं, ज्ञानाने आधुनिकतेने तुमचं जीवन संपवलं का? प्रेमाचा झरा आटला. झरा आटला का प्रेम नव्हतं? बोला ना. अहो तुम्ही ज्ञानी आहात, समजदार आहात, हुशार आहात, त्याच्यामुळं स्वार्थी आहात. सामान्य माणसं बघा ना तुम्ही. मला गादीवर बसल्यापासून मी खूप आभारी आहे तुमच्या लोकांचा. वर्गणी दिली म्हणून नाही, पुन्हा डोक्यात काहीतरी खोळ यायचं. हा नाही काही तुमची, तुम्ही म्हणजे केवळ आडगाव नाही, पूर्ण मी महाराष्ट्राबद्दल बोलतोय, भगवान बाबांच्या शिष्यांबद्दल बोलतोय. इतकं प्रेम, कोणत्या श्रीमंताला प्रेम मिळालं एवढं मोठं? पंचेचाळीस ट्रक पुरणपोळ्या आल्या होत्या अमृत महोत्सवामध्ये भगवान बाबांच्या. विश्व रेकॉर्ड आहे महाराज, पंचेचाळीस ट्रक पुरणपोळ्या आणि सगळ्यात तूप लावलेले आहेत. हे बाईंची ताकद आहे भगवान बाबांच्या, इतकी ताकद आहे ती. आणि आता तर मला सरकारमुळं फार फायदा, जिथं जाईल तिथं लाडकी बहीण, शिखरासाठी काहीच बोलायची गरज नाही. प्रेम म्हणून भगवान बाबांच्या जवळ असणारी जी माणसं आहेत, प्रेम शिकलेली माणसं आहेत, ज्ञान शिकलेली नाही. ज्ञान शिकलेली माणसं विरोध करतात, प्रेम शिकलेली माणसं गडाला सांभाळतात. विठाला विठाला.
आणि तुम्ही अनुभव घेऊन पहा, किती श्रीमंत आणि भरीव घर असू द्या, लक्झरी असू द्या, एकटे राहा करमणार नाही. मित्र येऊ द्या, मैत्रीण येऊ द्या, त्या घरात भरल्यासारखं वाटतं. त्याला ना म्हणतात प्रेम. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मुक्ती नको, एकांतात जाऊन हिमालयाला जाऊन अंगाला राख फासून बसणं नको, आणि संपदेसाठी भांडणं करणारं संसार नको. संत संग पुण्य फळले
बहुता दिवसा, फळले बहुता दिवसा,
पुण्य फळले बहुता दिवसा, पुण्य फळले बहुता दिवसा.
भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा,
भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा.
झालो सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो कैसा,
झालो सन्मुख कैसा.
चरणा पावलो,
चरणा
संत चरणा पावलो,
संत चरणा पावलो.
आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे,
आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे.
खूप गोड आहे बरं. संत संगती हे भाग्याचं चिन्ह आहे. संत संगतीमध्ये प्रेम आहेत आणि प्रेमात आनंद आहे. जिथं प्रेम नाही काय घालणार आहे तुम्ही? दहा किलो सोनं घातलं पण प्रेम नाही ना. प्रेम एक वेगळी. मला एक सांगा, श्रीमंताकडे जर प्रेम असतं तर साधू संतांच्या मूर्ती बसल्या नसत्या. अजून थोडं पुढचं बोलतो. राम श्रीमंत आहेत का हनुमंतराय श्रीमंत आहेत? राजे कोण आहेत? राम. आपल्या इथं रामाचं मंदिर आहे, फार छान आहे. मग रामाच्या मंदिर असताना हनुमंताचं पण मंदिर आहे. पण जिथं जिथे रामाचं मंदिर आहे तिथं हनुमंत आहेत. हनुमंताच्या मंदिराच्या ठिकाणी राम आहेत का? बोला ना, कोण श्रीमंत आहे? तुम्ही आता काय सांगितलं राम श्रीमंत आहे? अरे आमच्या देखत इतक्या जलद गतीने बदललात तुम्ही. राम राजे आहेत, श्रीमंत आहेत, प्रेम सगळे बजरंगबली की जय म्हणतात. तो दास आहे, रामाचा शिष्य आहे. जिथं राम आहेत तिथं हनुमंताचं मंदिर आहे. पण ताकद बघा प्रेमाची, जिथं हनुमंतराय आहे तिथं रामाची जरुरी नाही आहे. आणि असं कोणतंच गाव नाही आहे की जिथं हनुमंताचं मंदिर नाही. आमच्याकडं आहे दैत्याचं मंदिर आहे, तिथं हनुमंताचं मंदिर नाही, नांदूर दैत्य. असं एखादं गाव असतं ना अपवाद म्हणून, त्याला काय टेन्शन घ्यायचे, दोन चार दैत्य तर पाहिजे. श्रीमंती ही प्रेमाची असली पाहिजे, ती संतामध्ये आहेत. म्हणून श्रीमंतामध्ये प्रेम नसल्यामुळं वैयक्तिक श्रीमंतीचा फायदा घेतात. आणि जर गेले ते कंपनीचे मालक म्हणा ते म्हणा, काही नाही महाराज, कंपनी एक दिवस बंद असते, त्याचा मुलगा म्हणतो जास्त दिवस बंद ठेवायला परवडत नाही. ही श्रीमंती अनुभव घेऊन पहा महाराज. आणि प्रेम जा कुठे भगवान बाबाच्या नावाने काय चाललंय आज महाराज. नामदेव शास्त्री किंवा महंत नाही, ती गादीची परंपरा आहे. कोण गादीवर बसले, जर त्यांनी चांगलं काम केलं तर मदत करतील, प्रेम देतील. पण गादीची परंपरा काय, प्रेम दिलं मोबदल्यात तीन पिढ्या झालं प्रेम मिळालं, तीन पिढ्या नावावर प्रेम आहे. ज्ञानेश्वर महाराजांना सातशे वर्ष झालेत. तुम्हाला एक रहस्य सांगतो संप्रदायातलं. पंढरपूरला दिंड्या जातात, जातात कुणाकडे पंढरपूरला? विठ्ठलाकडे, पांडुरंगाकडे, बरोबर आहे. भजन कुणाचं आहे? ज्ञानबा तुकाराम. तुम्हाला असं विसंगत नाही वाटत? ज्याच्याकडे जायचंय त्याचं भजन पाहिजे ना, ज्यांनी पाठवलंय त्याचं भजन आहे. जातोय तो देव आहे, पण ज्यांनी पाठवलंय ते संत आहेत. मग देवाकडे जाताना भजन ज्ञानबा तुकाराम आहे. कारण की देवाला सांगायचंय तुला सुधारता नाही आलं, तुझ्याकडे आम्हाला त्यांनी पाठवलं, वशिला त्यांचा आहे. कळायला जड असेल तर बदलून सांगतो. मंत्र्याकडे गेल्यानंतर नाव कुणाचं सांगता, कुणी पाठवलं म्हणून? तुमचं नाव सांगता का तुम्ही? अमक्यांनी पाठवलं. आणि जो पाठवणारा योग्य असेल तर मंत्री आदर देतो, या या वा चांगल्या माणसाने पाठवलं. आणि कुणीच पाठवलं नाही तो तुम्हाला पाठवून देतो.
वशिला ज्ञानबा तुकाराम देवाकडे जाताय, हे प्रेम आहे. याच्यासाठी हा शब्द आहे संत संग सदा देई. मिनटं दोन मिनटं कीर्तनापुरतं संत संग नको, सदा संत संग देई. प्रेम, प्रेमाचा सुकाळ संतामध्ये आणि प्रेमामध्ये आनंद आहे महाराज. फक्त तुम्हाला निर्णय घेता आला पाहिजेत, कोणाच्या सानिध्यात आपण राहावं, कोणाच्या सानिध्यात राहू नयेत. गरजा महत्वाच्या नाही आहेत, प्रेम महत्वाचं आहे, एकत्रीकरण महत्वाचं आहे. आणि ते जिथं मनोमिलन आहेत, प्रेम आहे, ज्ञान आहे, तिथं तुम्हाला कायमस्वरूपी सुख आहे. सुख दुसरीकडे राहतच नाही. म्हणून जीवनात निर्णय घेत असताना आपण आपले जबाबदार आहोत. आपले निर्णय चुकले आपल्याला त्रास होतो, आपला निर्णय बरोबर आला आपल्याला आनंद होतो. एकदम अजून साध्या भाषेत सांगतो, डॉक्टरकडे जर जायला चुकलात किंवा चुकीच्या डॉक्टरकडे गेलात, नको तिथं ऑपरेशन आहे, नाही त्या गोळ्या आहेत. एक अगोदरचा रोग आणि गोळ्यामुळं आणखी एक रोग. गुरु आणि वकील डॉक्टर जर योग्य मिळाले दोन मिनिटात नीट होतं. विठाला विठाला. म्हणून आपले निर्णय इथून पुढं कधीही जीवनामध्ये लक्षात ठेवा, निर्णय योग्य घ्या आणि निर्णयासाठी आपली बुद्धी विचार ठेवा. हरिपाठातलं एक वाक्य सांगतो, सार असार विचार हरिपाठ. कशाला हरिपाठ म्हणतात? नुसतं वाजवणं नाही, नुसतं उड्या मारण्याला हरिपाठ नाही म्हणत. सार असार याचा विचार म्हणजे हरिपाठ. या विचारावर तुमचं सुख आधारित आहे. विठोबा
कुमाई ज्ञानेश्वर
माऊली नाराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली नाराज माऊली.
या अभंगातल्या आपण मुख्य सिद्धांताचा विचार केला आणि तो विचार जेवढ्या पद्धतीने मांडायचा होता आपण मांडला. आपण शांतपणे ऐकून घेतलं. सगळ्यांचे आभार. पुन्हा एकदा आपल्या गावाला सांगतो, भगवानगडावर येत चला, वारी करा, भव्य आणि दिव्य मंदिराला भेट द्या आणि भगवान बाबांचं प्रेम घ्या. जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल. फुलेले पुरे वेडी बापुडे उतरे पराक्रमा पर नाही विचारिता अधिकार.